आज आम्ही सकाळी सकाळी खिचडी विकणार आहे. यातून बघूया आपल्याला किती प्रॉफिट होतो. सकाळी साडेपाचलाच आम्ही खिचडी बनवायला चालू केलं होतं. खिचडी बनवायच्या आधीच कस्टमर येऊन थांबले होते.
तर मित्रांनो, इथं आपली खिचडी तयार होते. हो, आपण आता किती तीस किलो तांदूळ टाकले गेले?
तीस किलो तांदूळ टाकले. कोलम तांदूळ आहे, छान चारा. आपण कमी रेटमध्ये दहा रुपये दराने देतो, दहा रुपये प्लेट.
हा,
म्हणजे गोरगरीब एम I D C मध्ये असल्यामुळं वीस रुपयामध्ये मजुराचे पोट भरते. त्या हिशोबाने आपण ना नफा ना तोटा, हा, याच्यावर आधारित आपण बिझनेस.
फक्त दहा रुपये.
सात वाजेपर्यंत आमची खिचडी तयार झाली. सुरुवातीला तर कंटिन्यू तुफान गर्दी होती आणि या गर्दीमध्येच आम्ही आठ वाजेपर्यंत दीडशे पेक्षा जास्त प्लेट्स विकल्या होत्या. काही लोक इथंच खात होते तर काही पार्सल नेत होते. कंपनीमध्ये जाणारे लोक सुद्धा डब्यामध्ये खिचडी घेऊन जात होते. साडे अकरा वाजेपर्यंत आमचं खिचडीचं बघूनच संपलं होतं आणि यात आम्ही साडेचारशे प्लेट्स खिचडी विकली. आमच्या एका खिचडी प्लेटची किंमत होती फक्त दहा रुपये. या हिशोबाने आम्ही साडेचार हजार रुपयाची खिचडी विकली आणि ही खिचडी बनवण्यासाठी आम्हाला खर्च.
साडेचारशे प्लेटा विकल्या म्हणजे काय चार साडेचार
साडेचार साडेचारशे प्लेट म्हणजे आपले साडेचार हजार रुपये तयार झाले.
सत्तावीसशे रुपये खर्च झाला आपल्याला.
सत्तावीसशे खर्च आला तर आपल्याला अठराशे रुपये उरले.
अठराशे रुपये प्रॉफिट आले का मग?
एम I D C मध्ये आपल्या तरुणांनी नोकऱ्या न करता जास्तीत जास्त मराठी तरुणांनी व्यवसायात उतरलं पाहिजे आणि व्यवसायात उतरताना वेळ आणि ग्राहकांना सर्व्हिस हे सगळ्यात महत्वाचं आहे.
तेच ना,
तुम्ही धंद्यात किती हे भांडवल टाकलं याला काही अर्थ नाही. तुम्ही कसं वेळ देता, जास्तीत जास्त वेळ धंद्यात द्यावं लागतंय आणि काउंटरवर बसावं लागतंय. गिराईक येऊन आपलं दुकान वेळ म्हणजे वेळ.
गिऱ्हाईक
माझं दुकान आज दहा वर्षापासून पहाटे चारला म्हणजे चारलाच उघडते. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, वादळ असो, त्याचं काही घेणं देणं नाही आपल्याला. आपलं टाइमला म्हणजे टाइमलाच उघडणार आणि संध्याकाळी दहाला बंद होणार.
चारला दुकान उघडा.
गिराईक म्हणजे लांबून लांब संभाजीनगरातून येतात किंवा एम I D सीच्या इतर ठिकाणाहून आशेने येतात की यांचं दुकान हा नेहमी उघडं असते आणि इथे खिचडी भेटतील हे गिरायकाला शंभर टक्के माहिती आहे.
हा, आणि आपण देतो फक्त दहा रुपयाला दादा खिचडी देतात.
आपण देतो.
त्यांचं एक खरंच कौतुक करण्यासारखंच आहे का फक्त दहा.